आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. Saoner तालुक्यात पाटणसावंगी गावातील अनेक वर्षापासून प्रतीक्षेत असलेले तीस खाटांचे ग्रामीण रुग्णालय अखेर राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते सोमवार अठरा ऑगस्टला लोकार्पण करण्यात आले. पालकमंत्री बावनकुळे यांनी रुग्णालयासाठी आणखी सव्वा लाख कोटी निधी जाहीर करत सांगितले की ही सेवा नव्हे तर जनसेवा आहे. तर आमदार आशिष देशमुख यांनी पाटणसावंगीला नगरपंचायतीचा दर्जा देऊन विकास कामांना गती देण्याचा निर्णय व्यक्त केला. कार्यक्रमाला आमदार आशिष देशमुख, खासदार श्यामकुमार बर्वे, जिल्हाधिकारी विपिन इटनकर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर निवृत्ती राठोड तसेच इतर मान्यवरांची उपस्थिती होती. सावनेर तालुक्यात हे पहिले ग्रामीण रुग्णालय असून महामार्गावरील अपघातग्रस्तांना तातडीची सेवा देण्यासाठी याची नितांत आवश्यकता होती. आमदार आशिष देशमुख यांनी वेळोवेळी पाठपुरावा करत निधी मंजूर करून उर्वरित कामे मार्गी लावली. रुग्णालयात बाह्यरुग्ण, आंतररुग्ण, अपघात विभाग, शस्त्रक्रियागृह, स्त्रीरोग व बालरोग सेवा, पॅथॉलॉजी, क्षयकिरण आणि लसीकरण सुविधा उपलब्ध आहेत. रुग्णालय सुरू झाल्याने परिसरात हजारो नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. यावेळी आयुष्यमान कार्ड तसेच क्षयरोगग्रस्तांना लाभार्थी किट वितरित करण्यात आले. कार्यक्रमाला किशोर चौधरी, सुरेंद्र शिंदे, प्रमोद पिंपळे, चंद्रशेखर लांडे, रवींद्र हटकर, राजू गोगल, आशिष फुटाणे, ज्ञानेश्वर गुडदे, उज्ज्वल करडबाजने, मंदार मंगडे, रामराव मोहाडे, रोहित मुसळे, अनंता पडाळ, प्रवीण बोबडे, आरोग्य कर्मचारी तसेच नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. डॉक्टर निवृत्ती राठोड यांनी प्रास्ताविक केले तर डॉक्टर दानिश शेख यांनी आभार मानले. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.